शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
नागरिकांना मतदार यादीत नाव समाविष्ट करण्याची संधी, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन केले आवाहन. भारत निवडणूक आयोगाने आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी वयाची अठरा वर्षे पूर्ण होणारे आणि अद्याप मतदार नोंदणी केलेली नसलेल्या युवांना मतदार नोंदणीची संधी प्राप्त होणार आहे. यासाठी मतदार यादीत नसलेल्या नागरिकांना ऑनलाईन किंवा ऑफलाईन नोंदणी करता येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी सुहासिनी गोनेवार, नायब तहसीलदार संजय बंगाळे आदी उपस्थित होते. नागरिकांनी मतदार नोंदणी अर्ज ऑनलाईन स्वरूपात voters dot E C I dot government dot in आणि वोटर हेल्पलाईन ॲपचा उपयोग करून सादर करावा. ऑफलाईन स्वरूपात संबंधित बी एल ओ आणि संबंधित तहसील कार्यालयाशी संपर्क साधून नोंदणी करता येईल. यासाठी अर्ज आणि लिंक मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या C E O dot Maharashtra dot government dot in आणि Buldhana dot N I C dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. वोटर हेल्पलाईन ॲपद्वारे अथवा टोल फ्री क्रमांक वन नाईन फाईव्ह झिरोवर मतदारांनी मतदार यादीत आपले नाव असल्याची खात्री करावी, असे आवाहनही जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता भारत निवडणूक आयोगाने मतदार यादीचे पुनर्निरीक्षणाचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. या मोहिमेअंतर्गत दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस ते दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस या एक महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या नागरिकांची नावे मतदार यादीमध्ये नाही आहेत, समाविष्ट झालेली नाही आहेत किंवा यापूर्वी चुकीने डिलीट झालेली आहेत किंवा ज्यांच्या नावामध्ये काही बदल करायचा आहे, फोटोमध्ये बदल करायचा आहे किंवा पत्त्यामध्ये बदल करायचा असल्यास त्यांना या कालावधीमध्ये फॉर्म सहा किंवा फॉर्म आठ हा भरून आपलं जे काय मतदार यादीमध्ये नाव समाविष्ट करणे किंवा त्याच्यामध्ये दुरुस्त करण्याची एक चांगली संधी आपल्याला सर्वांना उपलब्ध झालेली आहे. या संधीचा सर्व नागरिकांनी आणि विशेषतः दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी ज्यांचं वय अठरा वर्ष पूर्ण झालेलं आहे अशा नव युवक युवतींनी आवर्जून फॉर्म सहा भरून आपलं नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी व्होटर्स हेल्पलाईन ॲप या ऑनलाईन पद्धतीचा किंवा आपल्या तहसील कार्यालय किंवा अन्य आपले जे बी एल ओ आहेत त्यांच्या माध्यमातून ऑफलाईन पद्धतीनं आधार क्रमांकाच्या त्या पुराव्यासहित आणि फोटोसहित जर का ते नाव समाविष्ट करण्याची जर का प्रक्रिया पूर्ण केली तर त्यांचं नाव तात्काळ मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्याची कारवाई प्रशासनाकडून करण्यात येईल. तरी सर्व नागरिकांना आपल्यामार्फत मी आवाहन करत आहे की त्यांनी या संधीचा लाभ घेऊन आपलं नाव अद्याप जर का समाविष्ट झालं नसल्यास मतदार यादीमध्ये नाव समाविष्ट करून घ्यावं, जेणेकरून आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाची बहुमूल्य संधी लोकशाहीमध्ये जी प्राप्त होते त्या संधीचा लाभ घेता येईल आणि आपला हा मूलभूत हक्क बजावता येऊ शकेल.